नमस्ते मंडळी, कसे आहात? हे ठिकाण बघताय? घराच्या वातावरणातून थोडासा विरंगुळा म्हणून आम्ही इथे आलो आहोत. हे ठिकाण कुठे आहे व कोणते आहे हे सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये पुढे सांगणारच आहे. आल्यानंतर आम्हाला फाफडा, हुरडा, त्याचबरोबर बारीक शेव मिळाली. हुरड्यासोबत चटण्या आणि एकदम सुंदर असं दही. मुलांनी तर खूप एन्जॉय केला. तुम्हीही खूप एन्जॉय कराल इथे आल्यावरती. तर ह्या ठिकाणाबद्दल आपण जाणून घेणारच आहोत, तर बघूयात. त्यानंतर आम्ही खेळलो ही चक्री. लहान होऊन बघायलाही हवं ना, नेहमीच मोठं असण्यात काही अर्थ नाही. त्यानंतर प्रियांशसोबत थोडासा शिसाव खेळला, त्यालाही मज्जा आली आणि मला देखील. त्यानंतर आम्ही रेस लावली की झोका कुणाचं सगळ्यात वरती जातो. खूप मज्जा आली, खूप झोके घेतले. त्यात ऑब्वियसली प्रियांशच्या पप्पाचा नंबर आला. त्यात प्रियांश आणि शौर्य दोघं देखील होते. आणि आता चला थोडंसं ट्रेनमध्ये बसून पूर्ण जागेचा तपशील घेऊयात की इथे काय काय आहे. तर ट्रेनमध्ये तर मुलांना खूपच मजा आली. आम्ही खूप मस्ती केली ट्रेनमध्ये, सगळीकडे फिरलो. त्यानंतर थोडंसं ओलं तर व्हायला हवंच ना, म्हणून आम्ही रेन डान्समध्ये आलो. प्रियांशने व त्याच्या पप्पाने आणि शौर्यने खूप मज्जा केली. त्यांना खूप आवडला रेन डान्स. अगदी तासभर पावसात भिजल्याचा आनंद त्यांनी घेतला. त्यानंतर त्यांचं पावसात भिजून तर झालं, आता कपडे वगैरे चेंज करून आम्ही गेलो घोड्यावर बसायला. खूप घोड्याची सफरही त्यांना खूप आवडली मुलांना आणि घोडेवाले काकांनी व्यवस्थित त्यांना सगळीकडे फिरवलं, त्यांची भीती हरवली आणि त्यांना पूर्ण जागेचा सफर करायची संधी त्यांना मिळाली. आणि आम्ही फिरलो. त्यानंतर मुलांचं खेळणं तर संपणारच नव्हतं, त्यामुळे त्यांच्या घसरगुंड्या चालू झाल्या. घसरगुंडीवर दुपारी ऊन असल्याने 4च्या दरम्यान सगळ्यांनी घसरगुंडी खेळायला सुरुवात केली व त्यानंतर प्रियांची फेवरेट ही चक्री. त्याने तर याच्यावर खेळण्याचा नाद सोडलाच नाही. दिवसभर ह्या चक्रीवर खेळत होता आणि त्याला खूप मज्जा आली. त्यानंतर चक्री तर झाली, आता पोटपूजा नको का? आमच्या पुढे आली ही सुंदर थाळी, ज्यामध्ये गुलाबजाम, शेवची भाजी, वरण भात, भाकरी आणि पोळी, त्याचबरोबर ठेचा आणि सगळ्यांचं आवडतं वांग्याचं भरीत देखील होतं. जेवणाची क्वालिटी एकदम चांगली होती, कोणत्याही हॉटेलमध्ये मिळणार नाही अशी. ही आहे आम्ही जिथे गेलो होतो त्या ठिकाणची पूर्ण माहिती. तुम्ही आदरणीय राजू गुजर सर यांना फोन करून तुमची बुकिंग करू शकता. आम्ही तर हुरडा पार्टीसाठी गेलो होतो. तुम्ही कोणत्याही प्रोग्रॅमसाठी इथे बुकिंग करून घेऊ शकता आणि एकदम पैसा वसूल ठिकाण आहे. तर नक्की जा आणि तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचवा की तुम्हाला कसं वाटलं. चला भेटूयात दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. सबस्क्राईब करा चॅनलला.